समाज पार्टीचा राज्य कारणी सदस्य विल्लास शेरखाने आज या उस्मानाबाद धाराशिव या कलेक्टर मॅडमला आम्ही आमच्या पार्टीच्या वतीने एक निवेदन देण्यात आलेलं आहे सदर निवेदनामध्ये की उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील जे कळम विधानसभा आहे या कळम विधानसभेमध्ये चोराखळी नावाचं जे गाव आहे या गावामध्ये समाज कल्याण अधिकारी सहाय्यक यांनी शहाण्णव एकर जमीन शेतकरी भूमीन शेतकऱ्यांसाठी देण्यासाठी अधिकृत केली परंतु ती जमीन शहाण्णव एकरापैकी फक्त चोवीसच एकर वाटप करण्यात आलेली आहे दोन हजार अठरापासूनचा हा प्रश्न प्रलंबित आहे त्यानंतर अनेक माध्य माध्यमाच्या अनेक माध्यमातून कलेक्टर मॅडमला आपण निवेदन दिलेलं होतं पण त्याच्यावरती कोणतेही आतापर्यंत कारवाई झालेली नाही यानंतर आमचं असं म्हणणं आहे की जी शहाण्णव एकरपैकी चोवीस एकरचं वाटप झालं आणि ज्यात बहात्तर एकर जमीन आहे ही संशयाच्या भवऱ्यामध्ये आहे या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांनी ते जमिनीचं वाटप करावं वा, अन्यथा बहुजन समाज पार्टी रोडवरती उतरेल आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणाचं आंदोलन करेल याची जबाबदारी आता शासनाची प्रशासनाने असणार आहे कारण या भातरेकर जमिनीमध्ये कुठं गुड लपलं आहे कारण अशा अनेक जमिनी महाराष्ट्रामध्ये आहेत की ज्या जमिनी शे जे संबंधित अधिकारी आणि संबंधित प्रस्थापित राजकारणी यांच्यामध्ये घशामध्ये घालण्याचं काम चालू झालेलं आहे हे काम कुठं थांबवण्यासाठी बहुजन समाज पार्टी या प्रकारचं आंदोलन घेत आहे कधीपासून तुम्ही निवेदन कधी दिलं होतं साहेब दोन हजार अठराला पण निवेदन दिलेलं आहे त्यानंतर दोन हजार पाठीमागच्या पंचवीसमध्ये म्हणजे दोन हजार जे पंधरा दिवसापूर्वी पण निवेदन दिलेलं आहे आता लास्टचं आम्ही निवेदन देऊन यानंतरची आमची प्रोसेस ही खऱ्या अर्थानं मग उपोषण असेल अनेक मार्गाचं आंदोलन आहे त्या त्या ठिकाणी आम्ही मुंडण करूनसुद्धा या ठिकाणी आम्ही कलेक्टर मॅडमच्या समोर आम्ही आंदोलनाला बसणार आहे मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष यांनी पण त्या संबंधित अधिकाऱ्यांना तसे निर्देश दिले होते ते काय कारवाई झाली नाही का सर त्या कारवाई आम्हाला तर काय आणखी पोच दिलेली नाही किंवा आम्हाला तर कारवाई का, आम्हाला माहीत झालेलं नाही यामुळं तर आम्ही आता आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये उतरलेलो आहेत किती एकर जमीन आहे टोटल टोटल शहाण्णव एकर जमीन आहे पैकी चोवीस एकराचं वाटप झालेलं आहे आणि बहात्तर एकर जमीन ही आणखी प्रलंबित आहे त्याचे पैसे कोणाला दिलेत त्याचे पैसे समाज कल्याण सहाय्यक आयुक्त यांनी त्या जमिनीचे पैसे घेतलेले आहेत जमीन वाटप करणं शासनाकडून परंतु ती जमीन मात्र कुठल्या भूमिन शेतमजुराला वाटप झालेली नाही ना सातबारा कोणी तर ही सातबारा तर त्या समाज कल्याण अधिकारी साहेबांनाच माहीत आहे त्याबद्दल आम्हाला सांगितलं का त्या संदर्भात माहीत नाही